The police time, सतत आपल्या सेवेत चोवीस तास.
नमस्कार, आपण पाहतात the police times news. दक्षिण सोलापूरातील यत्नाळ गावातील घटना. माझ्या बहिणीकडे वाईट नजरेने का बघतो असे म्हणत गणेश नागनाथ हिरापुरे यास बेधाम मारहाण करण्यात आली. यत्नाळ गावातील व्यंकय्या गुत्तेदार हायस्कूल या ठिकाणी गणेश नागनाथ हिरापुरे हे क्रिकेट खेळायला आले असता जगन्नाथ वाघमोडे व मल्लीनाथ वाघमोडे यांनी मिळून त्यांच्या बहिणीकडे वाईट नजरेने का बघतो, तू तिचे घर का मोडतो असे म्हणत दोघांनी मिळून गणेश हिरापुरे यास हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जगन्नाथ वाघमोडे यांनी खाली पडलेला दगड हातात घेऊन डोक्यात मारून जखमी केला व मल्लिकार्जुन वाघमोडे यांनी देखील डाव्या खांद्यावर व डाव्या हाताच्या करंगळीवर मारून गणेश हिरापुरे यास जखमी केले व तसेच शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी जगन्नाथ वाघमोडे व मल्लिकार्जुन वाघमोडे यांच्या विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
काय नाव काय तुमचं?
नाव गणेश रापरे.
तुम्हाला अ, कशामुळे मारहाण करण्यात आलंय?
काय ते- त्यांच्या बहिणी संगट आहे म्हणून अं, खोटा आरोप करून मारले.
खोटा आरोप.
हं.
बर बर कोण कोण मारलं तुम्हाला?
जगन्नाथ वाघमोडे आणि का- अं, मल्लिकार्जुन वाघमोडे.
मग तुम्ही पोलिसात तक्रार केलात का नाही?
तक्रार केला, खेळायला चाललो होतो, मागून येऊन हल्ला केले. तर त्यांनी म्हणते तर तू माझ्या बहिणी संग आहे, माझ्या बहिणीचं घर मोडला, तुला बघतो, तू कुठं पण जा, तुला जीव मारतो, मला धमकी दिली
हं.
आणि तुझा जीव.
The police time, सतत आपल्या सेवेत चोवीस तास.